नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. उन्हाळा सुरू झालेला आहे, मुलांनासुद्धा शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आपल्या बायकांची उन्हाळी कामं सुरू झालेली आहेत. मी आधीसुद्धा सांडगे रेसिपी शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवरती, त्याचबरोबर कैरीचं चटकदार लोणचं कसं बनवायचं हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. या दोन्हीही रेसिपीज नक्की बघा. आणि आज मी तुमच्यासाठी मस्त पांढरे शुभ्र असे बटाट्याचे चिप्स कसे बनवायचे हे दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता बटाट्याचे चिप्स अगदी मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि तळल्यानंतर ते खूप खुसखुशीत होतात. तर बटाट्याचे जे वेफर्स आहेत ना ते पांढरे शुभ्र होण्यासाठी काय करायचे, ते पाण्यात किती वेळ भिजवायचे, ते शिजवायचे किती, हे अगदी व्यवस्थित मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त पांढऱ्या शुभ्र अशा बटाटा चिप्सची रेसिपी मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा बटाटे घेतलेले आहेत मी, ते अगदी स्वच्छ धुवून घेणार आहे. बटाट्यांना खूप माती लागलेली असते, त्यामुळे आपण ती माती पूर्णपणे काढून टाकूया, स्वच्छ धुवून घेऊया बटाटे. याचं साल आपण काढणारच आहे, पण साल काढताना बटाट्याला माती लागू नये म्हणून ते अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. आज आपण 4 किलो बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत. यासाठी मी हे 4ही किलो बटाटे स्वच्छ धुवून घेते आहे. आणि हे जे मी बटाटे घेतलेले आहेत ना त्याची साईज बघा तुम्ही, एवढी मोठी हवी. वेफर्स अगदी मस्त मोठे होण्यासाठी आहे ना बटाटेसुद्धा आपल्याला मोठे मोठे निवडून घ्यायचे आहेत, लहान लहान बटाटे घ्यायचे नाहीत. अशा पद्धतीनं मोठ्या आकाराचे बटाटे निवडून घ्यायचे आहेत आपल्याला. सर्व बटाटे अगदी स्वच्छ असे धुवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. 4 किलो बटाटे आपण घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत आता. आणि आता मी याचे साल काढणार आहे. बटाट्याचे साल काढल्यानंतर आपण हे बटाटे पाण्यामध्ये टाकायचे आहेत. बटाट्याचे चिप्स बनवताना एक टिप अगदी लक्षात ठेवायची, ते म्हणजे बटाटे पाण्याच्या बाहेर अजिबात ठेवायचे नाही, त्याचा कलर लगेचच चेंज होतो. त्यामुळे मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. बटाट्याचे साल काढून हे बटाटे मी या पातेल्यामध्ये पाण्यामध्ये टाकणार आहे आणि पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता सगळ्या बटाट्यांचे आपण साल काढून घेऊया. सगळ्या बटाट्यांचं साल काढल्यानंतर आपण याला चिप्सच्या आकाराने कट करणार आहोत. आणि हे कट झालेले जे चिप्स आहेत ना ते आपण रात्रभर पाण्यात ठेवणार आहोत. त्यामुळे मी हे बटाट्याचे साल संध्याकाळी काढलेले आहेत. आणि बघा साल काढून पाण्यातच बटाटे ठेवलेले आहेत, बाहेर ठेवलेले नाही आहेत. आणि आता आपण याला कट करून घेऊया. चिप्सच्या आकाराने कट करण्यासाठी मी बघा अशी खिसणी घेतलेली आहे.
आता या किसणीने आपण बटाट्याचे चिप्स बनवून घेऊया आणि बटाट्याचे चिप्स आपल्याला जाडसर बनवायचे आहेत, जास्त पातळ करायचे नाहीत, कारण तळल्यानंतर बटाट्याचे चिप्स हे खुसखुशीत लागायला हवेत, ते तेलकटही नसायला हवेत, त्यामुळे चिप्स आपल्याला जाडसर करायचे आहेत. तुमच्याकडे जी किसणी आहे ना त्याने चिप्स कसे होतात ते बघा. चिप्स खूप पातळ होत असतील तर तुम्ही ती किसणी ॲडजस्ट करा आणि जाडसर चिप्स बनवा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला चिप्स अगदी जाडसर बनवायचा आहे. चिप्स अजिबात पातळ नको आहेत, कारण ते सुकून अजून पातळ होतात. तुम्ही जर पातळसर चिप्स बनवले आणि सुकल्यानंतर ते अजूनच पातळ झाले की असे पातळ चिप्स तळल्यानंतर खूप तेलकट होतात आणि खायलासुद्धा चांगले लागत नाही. आणि असे जाडसर चिप्स बनवले ना तर ते तळल्यानंतर खूप मस्त खुसखुशीत लागतात, म्हणून बटाट्याचे चिप्स आपल्याला जाडसर बनवायचे आहेत. माझी ही किसणी आहे ना याने सुद्धा सुरुवातीला पातळ चिप्स होत होते, मग मी ही किसणी ॲडजस्ट केली आणि जाडसर चिप्स बनवले. तुम्ही बघू शकता आता चिप्स आपण जाडसर बनवलेले आहेत आणि हे चिप्स आपण पाण्यातच ठेवणार आहोत. रात्रभर आपल्याला हे चिप्स पाण्यात ठेवायचे आहेत. आता अशाच पद्धतीनं सर्व चिप्स मी बनवून घेतलेले आहेत, एकदम जाडसर असे तुम्ही बघू शकता. चिप्स अजिबात पातळ नाही केलेले, मी जाडसरच केलेले आहेत. आता हे आपण रात्रभर पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, पण हे असेच ठेवायचे नाही. मी हे दोनदा धुतलेले आहेत. हे बटाट्याचे चिप्स दोनदा पाणी टाकून धुतलेत आणि नंतर मी आता याच्यामध्ये पाणी टाकते आहे आणि चिप्स बुडेल इतकं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि रात्रभर आपल्याला हे पाण्यातच ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी याचे आपण WAFERS बनवायचे आहेत. बटाट्यांना स्टार्च खूप असतं, ते स्टार्च काढून टाकण्यासाठी आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2 वेळा पाणी टाकून हे चिप्स धुतले आणि नंतर पाण्यात बुडेल इतकं मी पाणी टाकून हे चिप्स भिजत ठेवलेले आहेत. आता मी याच्यावरती तुरटी फिरवणार आहे. तुरटीचा एक खडा घेतलेला आहे, तो आपण पाण्यामध्ये फिरवून घेऊया. तुरटी पाण्यात टाकून ठेवायची नाही, ती आपल्याला फक्त 1 ते 2 सेकंद पाण्यावरती फिरवायची आहे. अशा पद्धतीनं दोन्ही पातेल्यामध्ये मी तुरटी फिरवणार आहे. तुरटी फिरवल्याने काय होईल, हे बटाट्याचे चिप्स आहेत ना ते अगदी मस्त पांढरे शुभ्र होतील, त्यामुळे तुरटी फिरवायची नाही. फिरवली तरी चालेल, कारण आपण बटाट्याचे चिप्स अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यामुळे ते पांढरे शुभ्र होणारच आहेत. पण असेल तर तुम्ही तुरटी फिरवा, आणखी छान पांढरे शुभ्र चिप्स होतील. आता पाण्यामध्ये मी तुरटी फिरवून घेतलेली आहे. आता हे दोन्ही पातेले आपण झाकून ठेवूया आणि रात्रभर हे चिप्स पाण्यामध्ये भिजत ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी वापरायला घेऊया. आता दुसऱ्या दिवशी बघतो आहोत आपण चिप्स पाण्यामध्ये काल रात्री भिजत ठेवले होते, रात्रभर ते पाण्यामध्ये ठेवलेले होते आणि आता आपण सकाळी बघतो आहोत. आता सकाळीसुद्धा हे चिप्स आपण एकदा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर हे शिजवून घ्यायचे आहेत. अगदी चांगले भिजलेले आहेत चिप्स, तुम्ही बघू शकता पाणी अगदी वरतीपर्यंत टाकलं होतं आपण, त्यामुळे अजिबात लाल पडलेले नाही. आपण जर चिप्स बुडेल इतकं पाणी टाकलं नाही ना तर वरती वरती जे चिप्स राहतात ना ते लाल पडतात, त्याच्यामुळे आपण पूर्णपणे पाण्यात बुडतील असे चिप्स ठेवले होते रात्रभर पाण्यामध्ये. आणि आता मी हे काढून घेते आहे पातेल्यातून, कारण आपण हे धुवून घेणार आहोत एकदा.
आता हे पाणी आपण टाकून द्यायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे चिप्स परत एकदा टाकायचे आहेत आणि धुवून घ्यायचे आहेत. रात्रभर जे पाणी आपण ठेवलं होतं ते टाकून दिलेलं आहे आणि आता हे दुसरं पाणी घेऊन मी हे बटाट्याचे चिप्स एकदा धुणार आहे आणि धुवून झाल्यानंतर परत ते पाण्यामध्येच ठेवणार आहे, कारण आपल्याला शिजवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम होईपर्यंत चिप्स आपल्याला वरती ठेवायचे नाहीत, त्यामुळे मी हे चिप्स बघा आता धुवून घेते आहे, परातीत काढते आहे, पण धुवून झाल्यानंतर परत एकदा पातेल्यात टाकून ते पाण्यातच ठेवणार आहे, वरती ठेवणार नाहीये. आता एकदा आपण हे चिप्स पाण्याने धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने. आता हे पाणी मी टाकून देते आहे आणि या पातेल्यात परत एकदा पाणी घेऊन हे चिप्स मी पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता हे चिप्स असेच आपल्याला ठेवायचे नाहीत, नाहीतर याचा लगेचच कलर चेंज होतो. आता मी दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण हे चिप्स आपण शिजवून घ्यायचे आहेत. पण पाणी गरम होईपर्यंतसुद्धा आपल्याला हे चिप्स असेच रिकामे ठेवायचे नाहीत, पाण्यातच ठेवायचे आहेत, कारण याचा कलर लगेचच चेंज होतो, म्हणून मी हे पाण्यात टाकलेले आहेत. म्हणजे हे चिप्ससुद्धा दोनदा धुवून निघतात, कारण आधी आपण पाणी टाकून धुवून घेतले आणि नंतरसुद्धा पाण्यातच ठेवलेले आहेत आणि गरम पाण्यात टाकताना हे पाणी आपण निथळून काढायचं आहे. आता बघा सर्व चिप्स मी धुवून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि गरम पाण्यात टाकताना हे पाणी आपण निथळून काढायचं आहे. आता मी हातामध्ये पाणी घेऊन बघणार आहे, तुम्हाला दाखवते. पाणी बघा किती स्वच्छ झालेलं आहे, अजिबात स्टार्च राहिलेलं नाही याच्यामध्ये, पांढरट पाणी नाही आहे, एकदम स्वच्छ. आपण अगदी छान चिप्स हे धुवून घेतलेले आहेत. आता मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ नक्की टाका पाण्यामध्ये, नाहीतर केलेले चिप्स आहे ना हे आळणी आळणी लागतात खायला, त्यामुळे पाण्यात मीठ टाकायलाच हवं. 3 चमचे मीठ मी टाकते आहे पाण्यामध्ये आणि हे पाणी उकळलं की आपण ते चिप्स निथळून याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यातलं पाणी आपण काढून टाकायचं आहे, ते पाणी आता चिप्समधलं आपण वापरायचं नाही आहे, ते पाणी पूर्णपणे काढून टाकायचे आणि फक्त चिप्स आपण या गरम पाण्यामध्ये टाकायचे. पाणी गरम झालेलं आहे. आता हे चिप्स आहे ना मी निथळून घेतले आहे, पाणी सगळं काढून टाकलेलं आहे आणि हे चिप्स आपण पाण्यामध्ये टाकूया. हे चिप्स आपण गरम पाण्यामध्ये 8 ते 10 मिनिटे शिजवून घेणार आहोत आणि या 8 ते 10 मिनिटामध्ये आपण दोनदा तरी चिप्स खालीवर करायचे, म्हणजे चिप्स एकसारखे शिजले जातील. 5 मिनिटे गॅसची फ्लेम हाय ठेवून हे चिप्स मी उकळून घेणार आहे आणि नंतर 4 ते 5 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. आता बघा 5 मिनिटे मी हे शिजवून घेतलेले आहे गॅसची फ्लेम हाय ठेवून, दोनदा मी खालीवर सुद्धा केलेले आहेत हे चिप्स. आता मी झाकण ठेवणार आहे आणि 4 मिनिटे हे चिप्स शिजवून घेणार आहे.
आता 4 मिनिटे झालेली आहेत. झाकण लावून आपण हे चिप्स शिजून घेतलेले आहेत 4 मिनिटे. चिप्स आता चांगले शिजले असेल, आपण बघून घेऊया. 5 मिनिटे आधी मी हे उकळून घेतले, चमच्याने चांगलं खालीवर केलं आणि नंतर 4 मिनिटे झाकण ठेवून शिजवले. चिप्स आता चांगले शिजले असेल, आपण बघून घेऊया. असा तुकडा तोडून बघायचा, तुकडा तुटला की समजायचं की चिप्स हा शिजलेला आहे. तुकडा जर तुटला नाही तर तुम्ही अजून 1-2 मिनिटं ठेवा, पण 8 ते 10 मिनिटामध्ये हे चिप्स अगदी छान शिजतात. आता अजून एकदा मी तुम्हाला दाखवते, बघा असं तोडून बघायचं, चिप्स तुटला आहे म्हणजे अगदी छान शिजला आहे. आता आपण हे चिप्स पाण्यातनं काढून टाकूया. एका चाळणीमध्ये आपण हे चिप्स काढून घेऊया आणि छान निथळून घेऊया. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे चिप्स आपण पटकन चाळणीमध्ये काढून घेऊया. शिजल्यानंतर जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाहीत, लगेचच काढून घ्यायचे, कारण चिप्स हे जास्त शिजल्यावर त्याचे तुकडे पडतात, म्हणून जास्तही शिजून घ्यायचे नाही आपल्याला. आणि बटाट्याचे चिप्स हे 8 ते 10 मिनिटांमध्ये अगदी छान शिजतात. तुम्ही आधी 8 मिनिटं शिजवा, ते शिजले आहेत का बघा. शिजले असेल तर गॅस लगेच बंद करा, नसतील शिजले तर आणखी 2 मिनिटे ठेवा. 8 ते 10 मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट शिजतात बटाट्याचे चिप्स, त्यापेक्षा जास्त वेळ शिजवू नका. आता सर्व बटाट्याचे चिप्स मी चाळणीमध्ये काढलेले आहेत आणि याची कुकिंग प्रोसेस थांबावी म्हणून आपण याच्यावरती थंड पाणीसुद्धा टाकणार आहोत, कारण वाफेने अजून हे शिजायला नको, त्याच्यामुळे गरम गरम चिप्सवर आपण थोडंसं थंड पाणी टाकूया. आता हे चाळणीमधले चिप्स आहे ना, आपण बाहेर उन्हामध्ये वाळायला टाकूया. चिप्स अगदी चांगले शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता, अगदी मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता आपण बाहेर हे कपड्यावरती टाकूया. यासाठी मी बाल्कनीमध्ये कपडा टाकलेला आहे, कॉटनचा कपडा, त्याच्यावरती आपण हे चिप्स टाकणार आहोत. चिप्स अगदी छान वाळवून घ्यायचे, उन्हामध्ये कडकडीत वाळवायचे, म्हणजे वर्ष काय 2 वर्षसुद्धा ते अगदी छान राहतात, खराब होत नाही. आता हे चिप्स मी कपड्यावरती टाकलेले आहेत आणि चिप्स टाकायला खूप वेळ लागतो, कारण तो प्रत्येक चिप्स आपण वेगळा वेगळा करायचा असतो आणि कपड्यावरती सुकवायला ठेवायचा असतो. आता मी प्रत्येक चिप्स हा वेगळा वेगळा करते आणि थोड्या थोड्या अंतरावर सुकवायला ठेवते. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनखालीसुद्धा हे चिप्स सुकवायला ठेवू शकता, पण 2 ते 3 दिवस सुकवायला लागतील. आणि उन्हामध्ये कसं हे पदार्थ आपण वाळून घेतले ना की ते अगदी पटकन वाळतात, एका दिवसात मस्त कडकडीत वाळतात आणि सी जीवनसत्वसुद्धा मिळतं. आपल्या पूर्वजांनी खूप विचार करून काही काही पदार्थांची रचना केलेली आहे. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ खाल्ल्यामुळे ना आपल्या शरीराला सी जीवनसत्व मिळतं, कारण व्हिटॅमिन सी हे शोषलं जातं उन्हाळी पदार्थांमध्ये आणि हे पदार्थ आपण खाल्ल्यावर आपल्या शरीरातलीसुद्धा व्हिटॅमिन सीची कमतरता ही भरून निघते. म्हणून उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवायचे आणि ते खायचे, अतिशय पौष्टिक असतात हे पदार्थ.
आता हे सर्व चिप्स आपण कपड्यावरती टाकून घेतलेले आहेत. हे 2 किलोचे चिप्स आहेत. मी अर्धेच आधी उकळले होते कारण पातेलं लहान आहे, त्यामुळे सर्व चिप्स एकत्र शिजवून घेतले नाहीत. आधी 2 किलो शिजवले आणि आता मी राहिलेले 2 किलो चिप्स या पाण्यामध्ये टाकणार आहे. पाणी मी तेच वापरते आहे. आधीचे चिप्स आपण याच पाण्यामध्ये उकळलेले आहेत, तेच पाणी मी परत वापरते आहे. फक्त याच्यामध्ये आता आपण 1 चमचाभर मीठ टाकलेलं आहे, कारण आधीचे चिप्स शिजवल्यामुळे मीठ थोडंसं कमी झालं असेल म्हणून आपण चमचाभरच टाकलेलं आहे. आणि आता हे 2 किलो चिप्स मी पाण्यामध्ये टाकते आहे आणि सेम प्रोसेस करायची आहे आपल्याला. आधीचे चिप्स आपण जसे 10 मिनिटे शिजवून घेतले तसेच हेही चिप्स आपण 10 मिनिटे शिजवून घेणार आहोत. आणि दुसऱ्यांदा हे पाणी तुम्ही वापरू शकता, पण तिसऱ्यांदा नाही वापरायचं. तिसऱ्यांदा जर चिप्स राहिले असतील तर तुम्ही नवीन पाणी घ्या, ते गरम करा आणि ते चिप्स त्याच्यामध्ये शिजवा. पण दुसऱ्यांदा फक्त शिजवले तरी चालतं. आपण पहिले चिप्स शिजवले ना तेच पाणी आत्ता वापरतो आहोत, पण तिसऱ्यांदा नाही वापरायचं हे पाणी. हे सुद्धा चिप्स मी 5 मिनिटे पाण्यामध्ये उकळून घेतले, खालीवर केले आणि नंतर 4 ते 5 मिनिटे झाकण ठेवून शिजवले आणि तुम्ही बघू शकता चिप्सचा तुकडा पडतो आहे, म्हणजे चिप्स अगदी चांगले शिजलेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे चिप्स आपण गरम पाण्यामधून काढूया आणि चाळणीमध्ये टाकून घेऊया. हे थोडेसे जास्त चिप्स आहे, म्हणजे 2 किलोपेक्षा हे थोडे जास्त आहे. पहिले चिप्स जरा 2 किलोपेक्षा कमी होते, त्यामुळे बघा हे पातेलं पूर्ण भरलेलं आहे. आता हे चिप्स आपण 2 चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. अगदी छान शिजले आहेत चिप्स आणि बघा पांढरे शुभ्रसुद्धा झालेले आहेत. गरम गरम पाण्यातून हे चिप्स चाळणीवरती काढल्यानंतर याच्यावरती आपण थोडंसं थंड पाणीसुद्धा टाकूया, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस ही लगेचच थांबेल आणि हे चिप्स ओव्हरकुक होणार नाही. आणि गरम गरमच हे चिप्स आपल्याला कपड्यावरती सुकवायला टाकायचे आहेत. याला थंड वगैरे होऊन द्यायची वाट बघायची नाही. गरम गरमच हे चिप्स आपल्याला सेपरेट करत थोड्या थोड्या अंतरावर सुकवण्यासाठी ठेवून द्यायचे. तुम्ही बघू शकता या 2 चाळणीमध्ये मी हे चिप्स काढलेले आहेत. आता आपण हे बाहेर घेऊन जाऊया आणि आधीचे चिप्स टाकलेले आहेत ना त्याच्या शेजारी मी दुसरा कपडा टाकलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपण हे चिप्स टाकून घेऊया.
दिवसभर उन्हामध्ये हे चिप्स चांगले वाळलेले आहेत. आता मी संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान बघते आहे. या चिप्सवरती मी एक साडीसुद्धा टाकलेली होती. चिप्सवरती धूळ वगैरे बसू नये म्हणून अगदी पातळसर अशी साडी मी याच्यावरती अंथरलेली होती. यामुळे काय झालं, ऊनसुद्धा छान लागलं आणि धूळसुद्धा बसली नाही आहे चिप्सवरती. आता आपण ही साडी बाजूला काढून बघूया. चिप्स अगदी चांगले सुकले असतील, कारण आपण लवकरच टाकले होते. मी अगदी सकाळी लवकरच हे चिप्स शिजवले होते आणि टाकले होते सुकवायला आणि मस्त छान कडकडीत ऊन लागलं आणि एका दिवसातच हे चिप्स बघा किती छान वाळलेले आहेत, अगदी मस्त झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे चिप्स आपण कपड्यावरनं काढूया आणि एका पाटीमध्ये भरूया किंवा एका परातीमध्ये भरूया आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा याला थोडा वेळ 2 ते 3 तास ऊन द्यायचं आणि नंतर डब्यामध्ये भरायचे. 1 काय 2 वर्षसुद्धा अगदी छान राहतात. आणि बघा चिप्स अगदी छान सुकलेला आहे आणि किती पांढरा शुभ्र झालेला आहे. सर्व चिप्स अगदी मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत. मस्त कडकडीत उन्हामध्ये आता वाळून घेतलेले आहेत आपण. आता या कपड्यावरून आपण हे चिप्स बाजूला काढून घेऊया. तसं तर एकाच दिवसामध्ये ना हे बटाट्याचे चिप्स अगदी चांगले वाळतात, पण दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण 2 ते 3 तास ऊन देणार आहोत. म्हणजे अगदी छान उन्हामध्ये हे कडकडीत वाळवले ना की ते खराबच होणार नाहीत. कुठलाही वाळवणीचा पदार्थ असतो ना तो अगदी उन्हामध्ये छान कडकडीत वाळवून घ्यायचा, म्हणजे त्याला वर्षभर काय अगदी 2 वर्षसुद्धा अजिबात कीड लागत नाही. तुम्ही ऊन जेवढं द्याल ना उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांना तेवढे ते पदार्थ जास्त दिवस टिकतात, त्याची चवही बदलत नाही, जशीच्या तशी राहते आणि ते अगदी छान भरपूर दिवस टिकतात. म्हणून उन्हाळी पदार्थ हे नेहमी उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचे. आता बघा सर्व चिप्स मी या कपड्यावरून काढून घेते आहे आणि नंतर ते एका परातीमध्ये किंवा पाटीमध्ये ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा 1 ते 2 तास ऊन देणार आहे आणि नंतर डब्यामध्ये भरून ठेवणार आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ही बटाट्याच्या चिप्सची रेसिपी? मी अगदी व्यवस्थित सर्व माहितीनुसार तुम्हाला बटाट्याचे चिप्स कसे करायचे हे दाखवलेले आहे आणि आपले हे बटाट्याचे चिप्स अगदी मस्त पांढरे शुभ्र झालेले आहे. तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवलेले आहेत की किती मस्त खुसखुशीत होतात हे चिप्स. तर तुम्ही या पद्धतीनं बटाट्याचे चिप्स नक्की बनवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा बटाट्याच्या चिप्सची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.